सध्याचं राजकारण जे आहे या राजकारणामध्ये आमदाराचं पोरगं आमदार होणार, नगरसेवकचं पोरगं पुढं भैया होऊन आमदार होणार. प्रत्येकाच्या ठिकाणी जर बघितलं तर वंशावळ चाललेली आहे. कुठलाही राजकीय पक्ष, कुठलाही नेता तरुणांची बाजू घेऊन इलेक्शनमध्ये लढताना किंवा मुख्य मुद्दा तरुणांचा घेऊन लढताना दिसत नाही. फर्स्ट बेंचर जो आहे तो चांगल्या नोकरी करतोय, त्याला पगार 50,000 आहे, एक छोटी अल्टो गाडी, आणि जो लास्ट बेंचर आहे त्याची फॉर्च्युनर ऑडी गाडी दाखवली आणि तो राजकारणी नेता दाखवला. आमदार आणि खासदारांच्या पेक्षा चांगली नोकरी कुठली आहे? जय महाराष्ट्र. मी सॅम आठवले, युवा महाराष्ट्र सेना राज्याध्यक्ष आहे, संस्थापक अध्यक्ष आहे. आज iskut ballya या चॅनलवर युवकांच्यासाठी जे राजकारणासंदर्भामध्ये काही गोष्टी या ठिकाणी आम्हाला सांगायच्या आहेत. आणि खरं तर युवा महाराष्ट्र सेनेची स्थापना करताना युवा महाराष्ट्र सेना हा एक वेगळा यूथ म्हणून युवकांच्यासाठी स्थापना केली, कारण बघितलं तर सध्याचं राजकारण जे आहे या राजकारणामध्ये आमदाराचं पोरगं आमदार होणार, नगरसेवकचं पोरगं पुढं भैया होऊन आमदार होणार. प्रत्येकाच्या ठिकाणी जर बघितलं तर वंशावळ चाललेली आहे. या वंशावळच्या वेळी जो खरा कार्यकर्ता आहे, जो जीव तोडून पोटाच्या आपल्या बेंबीच्या देठापासून ओरडतोय, जो हातात झेंडा घेऊन साहेबांच्यासाठी लढतोय, त्याला ज्यावेळी इलेक्शनचं तिकीट द्यायचा प्रश्न येतोय, ज्यावेळी ती वेळ येते त्यावेळी त्याला बाजूला केलं जातं आहे. कारण अण्णांचा मुलगा त्या ठिकाणी थांबणार आहे, दादांचा मुलगा त्या ठिकाणी थांबणार आहे, त्या ठिकाणी कुठेतरी नगरसेवक म्हणून आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, अशा बऱ्याच गोष्टी पुढे येतात आणि तो कार्यकर्ता त्या ठिकाणी थांबला जातोय. त्या कार्यकर्त्याच्या घरातनं प्रश्न तो जाऊन येताना सांगून आला असतोय, आई मी आज तिकीट घेऊन येतो, किंवा बायकोला सांगून येतो की दादा मला माझ्याशिवाय कोणालाही तिकीट देणार नाहीत, पण घरला येताना तिकीट काय मिळालं नसते. शेवटी त्याच्यावर जबाबदारी मिळते की माझ्या पोरग्याला तू निवडून आणायचं. अशा गोष्टी ज्या ज्या वेळेला होतात त्यावेळेला आम्हीसुद्धा त्या फेजमधनं गेलो आणि लक्षात आलं की खरं महाराष्ट्रातल्या तरुणांना ज्या खरंच कार्यकर्ता आहे, जो तळमळीनं काम करतोय आणि तो लोकप्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेत गेला, तो नगरपालिकेत गेला, तो विधानसभेमध्ये गेला तर खरी प्रगती होईल. यासाठीच युवा महाराष्ट्र सेना पक्षाची स्थापना करून या युवकांना, या युवतींना संधी देण्याचा एक मानस समोर ठेवून युवा महाराष्ट्र सेना पक्षाची स्थापना केली. भारत हा आपला युवकांचा देश म्हणून ओळखला जातोय. जगामध्ये बघितलात तर युवकांची सगळ्यात जास्त संख्या असणारा देश म्हणजे भारत आहे. आणि आपल्या या युवकांच्या देशामध्ये जर लोकसभेमध्ये खासदार म्हणून जाणाऱ्यांची संख्या बघितला युवकांची तर ते 10% पण कमी आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर आपल्यात युवक असतील तर त्या युवकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तिथं युवा नेतृत्व असणं गरजेचं आहे. विधानसभेमध्ये युवा नेतृत्वांची गरज आहे. आणि अशा वेळी फक्त युवकांचा जातीय धर्मांसाठी किंवा इतर तेढ निर्माण करण्यासाठी तर वापर होत नाही ना.
अनेक जे आपले शिकलेले तरुण आहेत हे सुद्धा यामध्ये त्यांचा वापर करून किंवा जाती जातीमधले आपल्या युवकांचा वापर होऊन त्याचा फायदा राजकीय लोकांना होतोय, तर तो कुठेतरी आपण आपला वापर होत असताना आपण त्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही आणि तेच चूक कुठेतरी आपण सुधारायला पाहिजे असं आपल्याला वाटत नाही का? तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, तरुणांच्याबद्दल अनेक उद्योजक म्हणून त्या ठिकाणी थांबत असताना तो प्रश्न असेल, अनेक प्रश्नांच्या बाबतीत आपल्याला आवाज उठवता येतोय, पण कुठलाही राजकीय पक्ष, कुठलाही नेता तरुणांची बाजू घेऊन इलेक्शनमध्ये लढताना किंवा मुख्य मुद्दा तरुणांचा घेऊन लढताना दिसत नाही. तरुण तुम्हाला प्रचारासाठी पाहिजेत, बेंबीच्या देठापासून ओरडण्यासाठी तरुण पाहिजे, तुम्हाला हातामध्ये झेंडा घेऊन तुमचा जय जयकार करण्यासाठी तो तरुण पाहिजे. पण त्या तरुणाचं सुद्धा घर आहे, त्या तरुणाला सुद्धा त्याचं आयुष्य आहे, त्याच्यामध्ये प्रगती केली पाहिजे आणि त्याला चांगला या ठिकाणी भारतीय नागरिक म्हणून त्याला सुविधा मिळाल्या पाहिजेत. ह्यासाठी कुठलाही पक्ष किंवा कुठला नेता त्या ठिकाणी प्रामुख्याने काम करताना दिसत नाही. हे दुर्दैव आहे. हे तरुणांनी लक्षात घ्यावं आणि पुढील ज्या ज्या निवडणुका असतील त्यावेळी तुम्ही स्वतः उतरा. राजकारणामध्ये का उतरतोस? राजकारण हे आपलं काम नव्हे, राजकारण हे पैसेवाल्यांचं काम आहे, हे चिखल आहे. चिखलामध्ये अशा गोष्टी बऱ्याच निगेटिव्ह तयार करून ठेवल्यात. ह्या तयार करण्यापाठीमागचा अजेंडा ह्या मोठ्या मोठ्या लोकांचा तर नाही ना. चांगलं काम करणारा जर तरुण असेल, लोकांच्या मध्ये जाऊन रस्त्यावर उतरून काम करणारा तरुण असेल, तर त्या तरुणाला नक्कीच सगळे भारतीय नागरिक असतील, महाराष्ट्रातले नागरिक असतील, कुठलाही चांगला नागरिक त्याला त्या ठिकाणी निवडून आणणारच. फक्त तुम्ही समाजामध्ये बदल घडवण्याची जिद्द आणि ज्या पद्धतीनं तुम्ही नेत्याचा जय जयकार करताय, ज्या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासाठी धडपडताय, ह्यासाठीच फक्त जनतेसाठी आणि लोकांच्या हितासाठी जर झटलं तर हे यश आहे, जे हा चिखल आहे तो साफ होण्यास वेळ लागणार नाही. तरुणांचे जे आता प्रश्न आहेत हे विधानसभेमध्ये असतील, लोकसभेमध्ये असतील किंवा येऊन खालच्या ज्या संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, यांच्यामध्ये सुद्धा मांडायला कोण नाही आहे. आणि ह्या जर मांडायच्या आहेत तर नुसताच त्या ठिकाणी कुठल्या तरी बेरोजगारीचा प्रश्न एखाद्या वेळी उचलला तर तो मुद्दा तिथंच राहतोय. जर बघायला गेलं तर तरुणांच्यासाठी जे प्रश्न मांडायचे असतील तर तरुणांनी त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि नाहीतर आपल्या तरुणांनी विचार करायला पाहिजे, युवक युवतींनी विचार केला पाहिजे की आपली वोट बँक म्हणूनच वापर होणार आहे का? तुम्हाला मतदानाचा जो अधिकार दिला आहे तो फक्त अधिकार तुम्ही 5 वर्षातनं एकदाच बजावणं आणि त्यानंतर पश्चाताप करणं एवढाच आपण वाट बघायची आहे का? अनेक गोष्टींचा विचार करण्यासारखा आहे. आणि मला वाटतं की जे आत्ताचे युवक आहेत ते खरंच वैचारिक युवक आहेत आणि ते प्रामुख्याने याचा विचार करतील आणि आपल्या ज्या ज्या ठिकाणी तुमच्या निवडणुका होतील त्यावेळी चांगला, धाडसी आणि समाजाचं त्या ठिकाणी काम करणारा, भ्रष्टाचार न करणारा आणि चांगलं नेतृत्व, कुठल्याही जातीय तेढ निर्माण न करता, युवका युवकांच्यामध्ये भांडण न करता, गटबाजी न पाडता त्या ठिकाणी सगळ्यांचंच कल्याण होईल ह्या हेतूने उभा राहणाऱ्या उमेदवाराला पण निवडून दिलं पाहिजे. मग तो कोणत्याही पक्षाचा असो, फक्त उमेदवार चांगला पाहिजे. भ्रष्टाचाराचाच मुद्दा घ्या. भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणात सगळ्यांनाच दिसतोय, पण भ्रष्टाचार होत असताना त्याच्यावर आवाज उठवणं हे आपल्या नागरिकांचं आणि सगळ्यात जास्त युवकांचं काम आहे. एखाद्या नगरसेवकाच्या माध्यमातून जर रस्ता चालू असेल तर गल्लीतला रस्ता चालू असताना त्या ठिकाणी किती लोकांना त्याबद्दल माहिती असते? तर कॉन्ट्रॅक्टर जो आहे, जो रस्ता बनवतोय, तर त्या कॉन्ट्रॅक्टरच्या ठिकाणी जो माणूस असेल त्याच्याकडे इस्टिमेट कॉपी आणि वर्क ऑर्डर असायला हवी. त्या इस्टिमेट कॉपीमध्ये त्या रस्त्याची लांबी, रुंदी, उंची आणि त्यामध्ये वापरलं जाणारं खडी जे 60 mm असेल, 40 mm असेल, जे कार्पेट असेल त्यामध्ये, किंवा या ठिकाणी जर बघितला तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करताना क्युबिक मीटरमध्ये किंवा क्युबिक स्क्वेअर फूटमध्ये त्या ठिकाणी एस्टिमेट कॉपी असते. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती जर घेतला तर त्यामध्ये खरा भ्रष्टाचार मोठा होतो. तिथं पण युवकांनी, एक जर युवक एका गल्लीत जागा झाला तर संपूर्ण भ्रष्टाचार संपवायला आपल्याला वेळ लागणार नाही. फक्त जागरूक नागरिक झालं पाहिजे. एक म्हण आहे, लोकांच्या विरोधात किंवा चुकीच्या गोष्टींच्या विरोधात लढायला छत्रपती शिवाजी महाराज हवेत आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मावेत ते शेजाऱ्याच्या घरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज शेजाऱ्याच्याच घरात का जन्मावेत? कारण माझ्या घरातून कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी माझा मुलगा समाजासाठी देणं किंवा समाजासाठी त्या ठिकाणी वाहून देणं कुणालाही नको आहे. असंच आता झालंय. भ्रष्टाचारला रोखण्यासाठी किंवा त्याला विरोध करण्यासाठी, या नेत्या लोकांना विरोध करण्यासाठी माझा मुलगा नको, पण कोणतरी विरोध केला पाहिजे, ही भूमिका आत्ताची योग्य नाही. प्रत्येक नागरिकांना जागरूक झालं पाहिजे. तुम्ही नेत्याला विरोध करत नाही, तुमचा हक्क त्या ठिकाणी गाजवता. जो तुम्हाला संविधानानं दिलेला अधिकार आहे, हा रस्ता तुमच्यासाठी आहे, तुम्ही या देशाचे मालक आहात आणि मालकानं कामगारांना प्रश्न विचारलेच पाहिजेत. चांगल्या पद्धतीचा रस्ता होतोय का, गटरी होत आहेत का, ज्या ज्या सुविधा चालू आहेत त्या सुविधा तुमच्यासाठी आहेत, तर तुम्ही विचारलंच पाहिजे. जर कोणी म्हणत असेल की आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही, तर खूप चुकीचं आहे, कारण घेणं देणं खूप मोठं आहे. ज्यावेळी आत्ता बघा, एखाद्या नेत्याचा मुलगा चांगल्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये, चांगल्या चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये जातोय, याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे त्या लेवलचा पैसा आहे. मग तो पैसा येतो कुठून? पैसा येतोय कुठून हा सगळ्यांनाच माहिती असणारी गोष्ट आहे, भ्रष्टाचार यातूनच येतोय. जेव्हा जेव्हा हा भ्रष्टाचार होतोय तेव्हा तेव्हा आवाज उठवला असा तर त्या ज्या आता मराठी शाळांची अवस्था आहे, ह्या मराठी शाळांची अवस्था कुठल्या याच्यावर झाली, त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असणार आहे. ज्या मराठी शाळेमधून शिकणारे IAS officer आत्ताचे असतील, आताचे नेते असतील, हे सगळे मराठी शाळेमध्ये शिकलेले आहेत आणि ते हुशार आहेत, ते सगळा देश चालवत आहेत, राज्य चालवत आहेत. मग अशा मराठी जी शाळा आहे त्यांची अवस्था का झाली? कारण इकडं कदाचित त्याच नेते लोकांच्या शिक्षण संस्था उभा झाल्या म्हणून का? भल्या मोठ्या शिक्षण संस्था उभा होतात. एखादा नगरसेवक आहे तो लगेच दुसऱ्या वर्षी फॉर्च्युनर गाडी घेतोय आणि तुम्हाला मताला पण 2-2, 3-3 हजार रुपये देतोय. तो खिशातलं देतोय का? प्रामाणिकपणे देतोय का? किंवा त्यांना वाढवलं तर जास्त पैसे मिळालेले आहेत का? लक्ष देणं गरजेचं आहे. हॉस्पिटलची अवस्था बघा. एखादा नेता कुठल्याही त्यांच्या घरातल्या व्यक्तीला किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तीला काही प्रॉब्लेम झाला तर सगळ्यात टॉपच्या सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. पण आम्ही जर सामान्य नागरिक असेल तर आपल्याला government हॉस्पिटलमध्ये जावं लागतंय आणि government हॉस्पिटलमध्ये मिळणारी ट्रीटमेंट आहे ही मला वाटतंय भारतातल्या 95% लोकांना त्याची जाणीव आहे की त्या ठिकाणी तुमची किती काळजी घेतली जाते. बाहेर लिहिलेलं असते नागरिकांची सनद, आर्थिक दुर्बल असणारे आणि गोरगरीब लोकांना चांगल्या पद्धतीची वागणूक आणि सुविधा दिली जाते. एकदा सनद वाचा, हॉस्पिटलमध्ये गेला, सनद ज्या पद्धतीने लिहिली गेली त्याच्या विरुद्ध पद्धतीने त्या ठिकाणी वागणूक लोकांना मिळते. हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला भ्रष्टाचार थांबवला पाहिजे. आणि यामध्ये मी युवकांना खरंच मनापासून विनंती करतो की आपण सगळ्यांनीच ह्या गोष्टीला गांभीर्याने घ्यावं आणि भ्रष्टाचार थांबवावा. अनेक राजकीय पक्ष आणि नेते हे मोफत रेवडी वाटण्याचा जो घोषणा करतात, हे खरंच आपल्या खिशातले पैसे देतात का? आपल्या पक्षाचा निधी लावतात का? किंवा त्यांच्याकडं जो एखादे मिळवलेली संपत्ती असेल त्या संपत्तीच्या माध्यमातून देतात का? नाही, हे तुमच्या आमच्या खिशातलं टॅक्सचं पैसे आहेत. आणि ज्या वेळेला आम्ही एखाद्या महागाईचा प्रश्न असेल जिथं मोफत दिलं जातं आहे अशा वेळेला महागाई दुसरीकडे नक्की वाढलेली असते. पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, कुठेतरी अनेक गोष्टीतून तो पैसा परत रिन्यू केला जातो, त्या ठिकाणी उभा केला जातो आहे. आणि अशा वेळेला ज्या ज्या योजना बजेट आहेत, ज्या ठिकाणी केंद्राचं बजेट असेल किंवा महाराष्ट्र शासनाचं राज्याचं बजेट असेल, ह्या बजेटमधले डेव्हलपमेंटसाठी ठेवलेलं जे बजेट आहे ते बजेट त्या ठिकाणी खर्च करण्याची त्या ठिकाणी गरज लागते. मग ते डेव्हलपमेंट होणार कशी? ह्या गोष्टींचा खरंच विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. ज्या ज्या वेळेला मोफत घोषणा करून तुम्ही निवडणुका लढवताय आणि त्या माध्यमातून सत्तेवर येण्याचा तुम्ही का नाही स्वप्न पाहताय, तर डेव्हलपमेंट खरीच करा.
ज्या ज्या वेळेला इकॉनॉमिकली म्हणून एक बजेट, वार्षिक बजेट त्या ठिकाणी सादर केलं जातं, त्या बजेटमधला पैसा जो आहे जो डेव्हलपमेंटसाठी वापरण्यात येणार असतोय तोच पैसा थांबवला जातो आणि त्याच पैशाच्या माध्यमातून इकडल्या योजना पूर्ण करण्यासाठी तो पैसा वापरतात. जर समजा डेव्हलपमेंटचा पण प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला आणि तो डेव्हलपमेंट उभं करायची झाली तर त्यावेळेला पैसा कुठून येणार? तर तो पैसासुद्धा तुमच्याच खिशातनं घेतला जातोय, माझ्या खिशातनं, तुमच्या पैशा खिशातनं घेतला जातोय. तो म्हणजे टॅक्सच्या स्वरूपात कुठंतरी वाढ केली जाते, पेट्रोल वाढ असेल, अनेक गोष्टींच्यामध्ये वाढ करणे म्हणजे कुठंतरी खड्डा पाडल्याशिवाय कुठं तर भरून निघत नाही, ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण असते. हा पैसा तुमचा आमचा आहे. ह्या इतर ठिकाणी मोफत वाटण्यापेक्षा किंवा मोफत घोषणा करून निवडणुका लढवून तुम्ही निवडून येण्यापेक्षा प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला त्या ठिकाणी जर रोजगार उपलब्ध करून दिला, एका कुटुंबात 4 व्यक्ती आहेत, निदान त्यातल्या 3 व्यक्तींना जरी तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला, एखादा उद्योजक बनवला तर तुम्हाला मोफत वाटायची गरज लागणार नाही. अशा योजना बनवा ज्या माध्यमातून खरंच प्रत्येक कुटुंब सक्षम होईल आणि कुटुंबाच्या माध्यमातून राज्य सक्षम होतील आणि राज्याच्या माध्यमातून देश सक्षम होईल आणि देश आपला महासत्ता बनेल. यासाठी मोफत वाटण्याचा जो कन्सेप्ट असेल प्रत्येक पक्षानं थांबवला पाहिजे आणि रोजगार, उद्योजक आणि आपला जो डेव्हलपमेंटचं विजन आहे ते त्या ठिकाणी राबवलं पाहिजे, तरच आपण महासत्ता बनू. जगात जर बघितला तर कुठलीच गोष्ट मोफत मिळत नाही आणि हे आपल्याच खिशातलं देऊन तुम्हाला मोफत देतोय असं सांगितलं जाते. याच्यावर खरंच युवकांना आपण विचार करण्याची गरज आहे. राजकारणामध्ये युवकांनी आलं पाहिजे का? यावर युवकांनी राजकारणामध्ये जर आता बघितलात तर अनेक ठिकाणी चांगले तरुण काम करत असतात, पण ते राजकारणामध्ये दिसत नाहीत, कारण त्यांच्या कुटुंबातले व्यक्ती असतील, त्यांचे मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, हे त्यांना राजकारणामध्ये जाऊ नकोस, राजकारण खराब आहे किंवा त्यांना तसा सपोर्ट मिळत नाही. पण खरं तर राजकारण्यांचा आणि युवकांचा म्हणा किंवा आपल्या कुटुंबाशी दैनंदिन जीवनाशी काही संबंध आहे का? अनेक गोष्टी आहेत. कुटुंबातली व्यक्तीसुद्धा त्या तरुणाला म्हणतात राजकारणाचा आपला काही संबंध नाही किंवा राजकारण हे खराब आहे. म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी आहेत की तुम्हाला एका दुसऱ्या बाजूला बघितला तर नेते लोकांना शिव्या देतात, राजकारणी लोकांना शिव्या देतात, भ्रष्टाचारी म्हणतात, त्या ठिकाणी अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी सत्यता मांडतात आणि हे मांडत असताना दुसरीकडे चांगला तरुण राजकारणामध्ये जात असेल तर त्याला जाऊ नको, खराब आहे असं पण सांगितलं जाते. आपला आणि राजकारणाचा काही संबंध नाही असं बोललं जाते. खरा संबंध आहे राजकारणाचा आणि प्रत्येक कुटुंबाचा. जे तुमची पॉलिसी मेकिंग आहे, ज्या पॉलिसीज आहेत तुमच्या दवाखान्यासंदर्भात असेल, तुमच्या शिक्षणासंदर्भात असेल, तुम्ही जेवण कपडे जरी घ्यायला गेलात तर त्याच्यावर किती टॅक्स लावला पाहिजे, तुमच्या घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, तुमचा रिचार्ज असेल, या सगळ्या गोष्टींचं ठरवणारे जे कोण असतील तर राजकारणी लोक आहेत. ही पॉलिसी मेकिंग तयार करतात, जे पॉलिसी ठरवतात. आता जिवंत प्रश्न आहे, लाखो तरुण त्या ठिकाणी IPS आणि IASच्या एक्झाम देतात, UPSCच्या एक्झाम देतात, MPSCच्या एक्झाम देतात आणि त्यामधले फक्त 2 ते 3% तरुण त्या ठिकाणी IAS आणि IPS होतात. उरलेले तरुण काय करतात, त्यांच्याकडे भला प्रचंड अभ्यास आहे, चांगला देश चालवण्याची त्यांनी अभ्यास केला आहे, त्या ठिकाणी पॉलिसीजचा अभ्यास केला आहे, पण ते युवक त्यामध्ये जर फेल झाले तर दुसरा कुठला तरी व्यवसाय किंवा छोटा रोजगार करतात. त्या तरुण बांधवांना, तरुण युवक युवतींना माझ्या मनापासून कळकळीची विनंती आहे, तुम्ही राजकारणात या. कारण दोन्ही बाजू जर अभ्यासाच्या झाल्या, इकडे IAS officer आणि जे अधिकारी आहेत हे अधिकारी चांगल्या विचाराचे आहेत आणि त्याच अभ्यासाचा जर एखादा नेता त्या ठिकाणी आला तर रेल्वेचे जे चाक जे आहेत ते मजबूत होतील आणि आपली प्रगती जी आहे ती प्रगती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होऊ शकते. संबंध नाही ही गोष्टच आपण डोक्यातनं काढली पाहिजे. राजकारणाचा आणि शासनाचा आणि प्रत्येक कुटुंबाचा संबंध आहे. तुमच्या टॅक्सपासून तर त्यांनी दिलेल्या योजनांच्यापर्यंत तुमचा संबंध आहे. रोज 24 तासामध्ये जेवढ्या तुम्ही क्रिया करताय त्यामध्ये सरकारचा आणि राजकारणाचा संबंध आहे. जर रस्त्यावरनं खड्डा पडला तर त्या खड्ड्यामध्ये पडून मेलो तर मेल्यानंतर त्या कुटुंबातल्या व्यक्तीची चूक आहे, ॲक्सिडेंट झालेल्या व्यक्तीची चूक आहे की तिथं खड्डा मुजवला नाही म्हणून त्याची चूक आहे. संबंध प्रत्येक गोष्टीचा आहे, फक्त आपल्याला त्या ठिकाणी जाता आलं पाहिजे. जर बघितला IAS officer असतील, कुठले अधिकारी असतील, यांचा पगारसुद्धा ठरवायचा, यांना किती मानधन दिलं पाहिजे, यांना कुठल्या कुठल्या सुविधा दिल्या पाहिजेत, ह्या सुद्धा सरकारच्या कायद्यामध्ये आणि त्या कायदा कशा पद्धतीनं निवडला पाहिजे, त्यामध्ये बदल काय केला पाहिजे, याचे अधिकार राजकारण्यांच्याकडे आणि नेते लोकांच्याकडे दिलेले आहेत. म्हणजे सगळ्या जर बघितला तर तुम्ही या सगळ्या ओव्हरऑल गोष्टीमध्ये सामान्य माणसाचा, तरुणांचा आणि राजकारणाचा संबंध आहे. म्हणून या संबंधाकडं चांगल्या पद्धतीने बघा आणि प्रत्येक युवकांना राजकारणामध्ये या. तुमची, माझी आणि सर्वांची जबाबदारी आहे. हा ज्या ठिकाणी तुम्ही राहताय त्यात स्थानिक संस्था असतील, तुमचं गाव, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं राज्य आणि तो आपला भारत देश हा सक्षम, प्रबळ आणि चांगल्या पद्धतीचा करणं आणि महासत्ता बनवणं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मला वाटतंय तो संकल्प असला पाहिजे, ते काम झालं पाहिजे आणि या गोष्टीकडे गांभीर्यानं तरुणांनी बघावं आणि राजकारणात यावं. व्हॉट्सअपवर एक मेसेज मी बघितला, त्या व्हॉट्सअपच्या मेसेजमध्ये काही गोष्टींचा जर जोक म्हणून बघताना सत्यता पण बघितली, मला त्यात खरंच गांभीर्य वाटलं. तो मेसेज असा होता की फर्स्ट बँचर जो आहे तो चांगल्या नोकरी करतोय, त्याला पगार 50,000 आहे आणि तो एक छोटी अल्टो गाडी, त्याची गाडीचं पण दाखवलं होतं ब्लॅक फर्स्ट बँचर, आणि जो लास्ट बँचर आहे त्याची फॉर्च्युनर ऑडी गाडी दाखवली आणि तो राजकारणी नेता दाखवला. जर अशा जोकमध्ये आपण खरं सत्यता बघत असेल तर सत्यता अशी पण बघता आली पाहिजे की तो फर्स्ट बेंचवर जो आहे तोच जर राजकारणात आला आणि चांगला राजकारणी झाला, त्यानं त्याच्या शैक्षणिक जीवनामध्ये प्रत्येक अभ्यास करून जर तो नंबरात येत असेल, चांगल्या पद्धतीने मार्क पाडत असेल, तर तो गुणवत्ता वाढवतोय आणि तो राजकारणाची गुणवत्ता, आपल्या राज्याची गुणवत्ता, आपल्या देशाची गुणवत्ता वाढवायची सुद्धा त्याच्याकडं क्षमता आहे. आणि अशा फर्स्ट बेंचरनी राजकारणामध्ये आलं पाहिजे असं सुद्धा मला वाटतं. मगाशी मी एक मुद्दा सांगितला, MPSC आणि UPSCच्या संदर्भामध्ये काही तरुण त्या ठिकाणी अपयशी होतात, तर त्यांना ज्या नोकरीसाठी बऱ्याच नोकरींच्या शोधासाठी ते भटकतायत, तर मला एक या जगामध्ये सगळ्यात भारी नोकरी दिसते, आमदार आणि खासदारांच्या पेक्षा चांगली नोकरी कुठली आहे? आता आपण हाच मुद्दा घेऊया. जे आमदार आहेत, आमदारांना दर महिन्याला 1,82,200 रुपये त्या ठिकाणी भत्ता मिळतो किंवा पगार मिळतोय आणि महागाई भत्ता म्हणून त्या ठिकाणी 28% म्हणजे 51,600च्या आसपास त्या ठिकाणी त्यांना भत्ता, महागाई भत्ता म्हणजे हे 1,82,000 आणि हे 51,000 असं 2,62,000च्या आसपास काहीतरी त्याचं 42,000च्या आसपास त्याचं कॅल्क्युलेशन होतं आहे. आणि त्यात प्रामुख्याने एक मला जाणवलं ते म्हणजे 8,000 रुपये दूरध्वनी आणि मोबाईलचं बिल. असा कुठला रिचार्ज हे आमदार मारतात हे मला काही कळालेलं नाही. जिओचा रिचार्ज बघितला तर 3,000 रुपयाला वर्षभर देतात आणि यांना 8,000 महिन्याला त्या ठिकाणी मोबाईलचं बिल दिले जाते. जर बघितलं तर त्या 8,000मध्ये एका कुटुंबाचं घर चालेल. म्हणजे एका आमदाराच्या जर नुसता त्यांनी मोठं मन करून माझं मोबाईलचं बिल मी स्वतः जरी वापरतो म्हटलं तर 288 घरं दर महिन्याला महाराष्ट्रातले चालू शकतात. फक्त आमदारांनी एवढं मोठं मन करायला पाहिजे. या तरुणांना ह्या गोष्टीकडे बघा, जर तुम्ही एकदा 5 वर्षात आमदार झाला तर आयुष्यभर 50,000ची पेन्शन मिळते. ह्या कुठल्या सुविधा, स्वर्ग सुविधा या ठिकाणी तुम्हाला मिळायला लागल्यात. तुम्ही राजकारणाकडे का वळू नये? एखाद्याच आधी आमदार आहे किंवा खासदार आहे त्याच्याच मुलग्याने या सुविधा घ्याव्यात असं कुठं लिखित नियमन लिहिलेलं नाही आहे. आत्ताच्या युगामध्ये जो आपण मध्ये ऋतिक रोशनचा एक पिक्चर आला होता, त्यामध्ये सरळ म्हणलं होतं, अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, अब जिसके पास क्वालिटी होगा वही राजा बनेगा. तसं तुमच्याकडे क्वालिटी आहे, तुम्ही MPSC UPSC अभ्यास केला, तुम्ही पूर्ण भारताचा जगाचा अभ्यास केला, तुम्ही ते सगळं ज्ञान आहे, नॉलेज आहे, ते देशासाठी लावा. तुम्ही MPSCमधून UPSCतून देशसेवा करणार होता, खरी देशसेवा या माध्यमातून करा. कारण भविष्यामध्ये ज्या जे तुमच्या सोबत असणारे मित्रबरोबर MPSC IPS झालेले आहेत त्यांच्यासोबतच काम करण्यासाठी तुम्ही एखादं त्या ठिकाणी अधिवेशन मांडाल आणि त्या अधिवेशनामध्ये जो मुद्दा मांडाल भारताच्या विकासाचा, तो मुद्दाच घेऊन त्या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी मिळेल. आता या अधिवेशनाच्या मुद्द्यावरनं लक्षात आलं जर बघितला तर आमदार असू देत किंवा खासदार असू देत, यांच्या पगारवाढीचा मुद्दा काही सेकंदामध्ये मंजूर होतोय, एक सुद्धा माणूस विरोध करत नाही. अशा गोष्टींच्या ठिकाणी तुम्ही आम्ही गेलो तर नक्कीच बदल घडेल आणि आपल्याला एक वेगळा भारत बघायला मिळेल. आणि या गोष्टीकडे गांभीर्यानं तरुणांनी बघावं आणि राजकारणात यावं एवढीच विनंती करतो.